अक्कलकोटमध्ये महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन. प्रतिनिधी अक्कलकोट. अखिल भारतीय कोळी समाज संघटनेच्या वतीने तसेच महर्षी वाल्मिकी जयंती उत्सव समितीच्या पुढाकाराने अक्कलकोट शहरात महर्षी वाल्मिकी ऋषींची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे नेतृत्व राज्याचे प्रदेश कार्याध्यक्ष सिद्धार्थ कोळी आणि उत्सव समिती अध्यक्ष मल्लिकार्जुन देशमुख सर यांनी केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी महर्षी वाल्मिकी यांच्या मूर्तीचे पूजन अक्कलकोटचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी आणि प्रदेशाध्यक्ष परेश कोळी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर पारंपरिक बेंजो, हलगी, ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणुकीला प्रारंभ झाला. या उत्सवाच्या निमित्ताने समाजातील गरीब व गरजू महिलांना धान्याचे किट वाटप करून सामाजिक बांधिलकी जपण्यात आली. प्रसंगी प्रदेशाध्यक्ष परेश कोळी यांनी समाज बांधवांना महर्षी वाल्मिकी जयंतीच्या शुभेच्छा देत समाजात एकोपा आणि शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले.
महर्षी वाल्मिकी यांची जयंती 7 ऑक्टोबर रोजी असते, परंतु आपण महाराष्ट्रामध्ये महिनाभर आपण वाल्मिकी ऋषींची जयंती ही साजरी करत असतो, जेणेकरून समाज बांधव एकत्र यायला पाहिजे. आणि विशेष करून अक्कलकोटमध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये भयंकर म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये वाल्मिकी ऋषींची जयंती साजरी करत असतो. त्यामध्ये आपण विविध कार्यक्रम नृत्याचे सादर करत असतो, मिरवणूक काढत असतो आपण. आणि इकडे म्हणजे आपले कार्यकर्ते, पदाधिकारी आणि वाल्मिकी ऋषी प्रेमी हे मोठ्या संख्येने आहेत आणि ते धडाडींनी कार्य करत असतात. आमचे सिद्धार्थ भाऊ कोळी, अखिल भारतीय कोळी समाजाचे कार्याध्यक्ष आहेत. जसे वाल्मिकी ऋषींची जयंती साजरी होते, त्याचे अध्यक्ष देशमुख सर आहेत, आमचे दत्ता सर आहेत, करण आहेत, असे धडाडीचे येथे म्हणजे सर्व पदाधिकारी आहेत. त्यांनी आम्ही आता 3 वाजता येथे पण भव्य मिरवणूक काढणार आहेत. त्याच्यामध्ये शेकडो आपले समाज बांधव सामील होणार आहेत. आमदार साहेबसुद्धा त्याच्यामध्ये सामील होणार आहेत. आणि मी समाज बांधवांना आज वाल्मिकी ऋषींच्या जयंतीनिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि दीपावलीच्या सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो मी त्यांना. जय हिंद, जय वाल्मिकी.
या कार्यक्रमाला कर्नाटक राज्याचे युवा नेते संजय कुमार उपली, युवा उद्योजक लक्ष्मण कोळी, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नागेश अण्णा बिराजदार, भारती कोळी, जिल्हा सचिव हनुमंत मोतीबने, तालुका अध्यक्ष दत्तात्रय कोळी, जिल्हा कार्याध्यक्ष सिद्धाराम कोळी, जिल्हा उपाध्यक्ष मल्लीनाथ कोळी, दक्षिण तालुका अध्यक्ष सागर कोळी, युवा अध्यक्ष आमसिद्ध कोळी, सचिव सतीश करजगी, तालुका उपाध्यक्ष करण कोळी तसेच जमादार कर्मचारी नेते राजकुमार खानापुरे, भीमराया कोळी, हनुमंत कोळी, सिद्धाराम डांगे, मल्लू कोळी, सुरेश नितीन कोळी, गंगाधर कोळी, श्रीकांत पत्रिगेडा, बसवराज कोळी, महादेव कोळी, प्रताप कोळी, शिवाप्पा कोळी, विशाल कोळी, सचिन कोळी, अप्पासाहेब ढमे आदी मान्यवर उपस्थित होते. या भव्य मिरवणुकीत समाजातील प्रतिष्ठित मान्यवर, युवक आणि भगिनींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला व मिरवणुकीची शोभा अधिकच वाढवली.
महर्षी वाल्मिकी महाराज की जय! हर हर महादेव, हर हर महादेव, जय.
बाळा, काळजी करू नकोस, अजिबात काळजी करायची नाही.